रसिक हो, नमस्कार. मी Sulbha नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. जाते गुरुच्या घराला सई नाही मला हे भारूड सादर करीत आहे. जाते गुरुच्या घराला सई नाही मला, जाते गुरुच्या घराला सई नाही मला, सई नाही मला, सई नाही मला, जाते गुरुच्या घराला सई नाही मला. हो हो हो. क्रोध भ्रतार होता जवळी, क्रोध भ्रतार होता जवळी, आणि त्याने केली माझ्या देहाची होळी, आणि त्याने केली माझ्या देहाची होळी. अहो, हा क्रोध राग काय फार चांगला आहे का? तो आपल्याला जाळून टाकतो, आपल्याकडून चांगलं कर्म करवून घेत नाही. म्हणून आपल्या ह्या क्रोधावर आपलं नियंत्रण पाहिजे. क्रोध भ्रतार होता जवळी, त्याने केली माझ्या देहाची होळी, आणि आणि चुकवून आले त्याला ग सई नाही मला, आणि चुकवून आले त्याला ग सई नाही मला, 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 जाते गुरुच्या घराला सई नाही मला, जाते गुरुच्या घराला सई नाही मला. हो हो हो. अहंकार सासरा दुष्ट फार, अहंकार सासरा दुष्ट फार, आणि त्याने धरिला माझा पदर, आणि त्याने धरिला माझा पदर, पण मी भुलवून आले त्याला ग सई नाही मला, पण भुलवून आले त्याला ग सई नाही मला, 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 जाते गुरुच्या घराला सई नाही मला, जाते गुरुच्या घराला सई नाही मला. हो हो हो. अहो माया सासू कठीण फार, अहो माया सासू कठीण फार. माया मायेनी माणूस एवढा गुंतलाय की ती माया आपल्याला कुठेही नामस्मरणाच्या ठिकाणी इकडे तिकडे जायचं म्हटलं की आडवी येते. अहो माया सासू कठीण फार, आणि तिने लाविला मा माझ्या गळ्यास दोर, आणि तिने लाविला माझ्या गळ्यास दोर, पण दोर, पण मी तटकन तोडलंय त्याला ग सै नाही मला, मी तटकन तोडलंय त्याला ग सै नाही मला, सै नाही मला, सै नाही मला, सै नाही मला, सै नाही मला. मी जाते गुरुच्या घराला, सै नाही मला, मी जाते गुरुच्या घराला, सै नाही मला. हो हो हो. अहो जाऊ कल्पना हुशार मोठी, अहो जाऊ कल्पना हुशार मोठी, आणि साधू संताशी केली तुटी, आणि साधू संताशी केली तुटी. अहो ह्या कल्पना ज्या डोक्यात असतात त्या खूप कुठे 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 जातील, पण साधू संताकडे भगवंताकडे जायचं म्हटलं की त्यांना काहीतरी काहीतरी अडचणी निर्माण करतात, तुटी निर्माण करतात. अहो जाऊ कल्पना हुशार मोठी, अहो जाऊ कल्पना हुशार मोठी, आणि साधू संताची केली तुटी, देवधर्माकडे जाण्याची केली तुटी. पण मी अहो नाणीत लोटलंय तिला ग सै नाही मला, मी नाणीत लोटलंय तिला ग सै नाही मला, सै नाही मला, सै नाही मला, सै नाही मला, सै नाही मला. जाते गुरुच्या घराला, सै नाही मला, जाते गुरुच्या घराला, सै नाही मला. हो हो हो. अहो म्हणे मुक्ताबाई अनुभव धरा, अहो म्हणे मुक्ताबाई हा सर्व अनुभव धरा, अन चुकेल हे सर्व, ह्या सर्वांचं विसर्जन करा आणि साधू संताकडे भगवंताकडे जा. अहो म्हणे मुक्ताबाई अनुभव धरा, अन चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा, अन चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा. आणि आता पांडुरंगाचे चरण धरा, आणि आता पांडुरंगाचे चरण धरा. जाते गुरुच्या घराला, सै नाही मला, जाते गुरुच्या घराला, सै नाही मला, सै नाही मला, सै नाही मला, सै नाही मला, सै नाही मला. जाते गुरुच्या घराला, सै नाही मला, जाते गुरुच्या घराला, सै नाही मला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.